गुड मॉर्निंग भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. दमलो मी, सकाळ सकाळ व्हिडिओ चालू केला आहे ब्लॉग बनवायला. सुट्टी आहे तर आज काम आहेत अशी भरपूर, जायचं होतं बाहेर पण कॅन्सल केलं ते. मला आज घरची कामं करू, दम लागलाय. तर हा रोलर घेऊन आलो मी, असला जड आहे, जवळूनच आणलाय, घाम म्हणजे दम लागलाय. तर आजचा ब्लॉग हा आपला बघू आपण काय काय करतो ते, कारण की आज काय विषय जरा घरची कामं करायचीत, लसूण वगैरे लावायचं आहे. आणि बघू आपल्याला एक जण आज हिरो भेटणार आहे, भेटला तर तुम्हाला दाखवतो नक्की. तर तुम्हाला दाखवतो पुढं मी ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. तर चला आता कामं करतो. ते मुरुम टाकलं आहे आमच्या इथं, तर त्याला जरा असं चोपायचं आहे, कारण की आपल्याला मोठा रोलर येत नाही ना, त्यामुळे हा छोटा रोलर आणलाय. चला कंटिन्यू करा पुढं. आणि हो, चुम्मा राहिला, चुम्मा काय करायचे, उचल उचल. अन्वी आले तर मला मदत करायला, उचल. हम्म उचलत नाही काय. अयो काय झालं, दम लागला? ते नसतं उचलत पिलो तुला, नसतं उचलत. बघा हे मुरुम टाकलंय सगळं. तर तो आता गाडी जाऊन जाऊन झालं जरा, पण हिथला वगैरे आहे जरा हे झालंय, असं ओबड धाबड झालंय, ओबड धाबड. तर हे हे करायचं, चोपायचंय, त्यामुळे आणलं हे. नाही दीडशे दोनशे किलो असं नाही ते वडत नाही, त्यात वाळू आहे आतमध्ये, खतरनाक विषय. आणि ही माझी चिमणी. हॅलो हॅलो म्हण, how are you. रताळे लावले तर रताळे बघा कसे आले, तिथे एक लावल्यात, तिथे एक. ह्या आता नाही, महाशिवरात्रीच्या वेळेस वगैरे येतात वाटतं खायला, म्हणजे भरपूर दिवस झालं लावलेली, पण अजून वाढले नाहीत जास्त मोठी. आणि आम्ही आता चाललोय दुसरं काम करायला. हे बघा टिकाव घेतलंय, आता इथं खांदायचंय, इथं लावायचं लसूण. तर आता खांदून घेऊ पहिल्यांदा आपण. चला, त्यात फाटली माझी, <laughs> कारण त्याला दोन तीन जण लागतात वाढायला, लय असं हे ते जड आहे वाढायला त्यामुळं. आणि ही टिंगी ढोंगी आली इथं माझ्यासोबत खेळायला. तर चलो करू स्टार्ट. बायसे बघा कसला पंप झालाय, फुल कडक कडक झालाय असा पंप. तेवढं खांदलंय, तेवढं तर तीन वेळा बसलोय मी, तर दम लागतोय, सवय नाही ना त्यामुळं. आणि घाम पण बाकी किती आलाय खतरनाक.
थंडी होती ती डायरेक्ट गायबच झाली अंगातली. चला थोडं थोडं करतोय मी, बसून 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 बसून. आता उद्या बिद्या परत आजारी पडायचं, त्यामुळे आपलं निवांत के दिल में चालू काम. चला काय काय सांगितलं तू आजीला आणायला? भूक लागली ना तुला?
करंजी.
हां
करंजी नाही रालू
हम्म
भात
नीट सांग पटपट.
जिबली आणि भाजी चपाती आणि रालू आणि जिबली.
हम्म हां एवढंच? पाणी सांगितलं का नाही?
पण सांगितलं पण.
ओके. भूक लागली? लय काम केलं काय? अन्वीचं ताट आलंय बघ, अन्वीचं ताट. आता जेवण करायचंय आज. बटाट्याची भाजी, जिलबी, करंजी, चपाती आणि पेढा आणि चिवडा आणलाय दिवाळीतला राहिलेला. जा जेवायला पण.
हो, ह्यात बी जिलबी आहे.
मी चाललो आता नारळ बघायला, नारळ पडलेत का ते, कारण लय दिवस झालं नारळाच्या झाडाकडे गेलो नाही. लाडाचं शेट तुम्ही, लाडाचं शेट तुम्ही, तुमची लाडाची शेठाणी. नाही राव, एक पण नारळ नाही. वरती बघा नारळ नारळ नारळ. माझी पापलेटवाली होशील का माझी नवरी. चला एक पण नाही नारळ. जाऊ आपण आता. मला मोटर चालू करायची पहिल्यांदा. मोटर चालू करून मी पाणी भरणार आहे आणि तिथं पाणी मारायचं आहे. वाफा बनवलाय, आई लसूण लावते, दाखवतो तुम्हाला. वाफा दाखवायचा राहिला अजून. ऊस आलाय बघा, तर केळीला पण फुलं आली एक मोठं चांगलं. केळी लावली होती, पाच सहा रोपं होती, पण एकालाच आले केळीचं फुल. दिखाता हूँ दिखाता वो देखो कितना बडा आया है. आ हा हा, हा बघा केळी रे केळी, काळी काळी केळी.
हे बघा पप्पा आणि न चाल करला आणि पाणी मातीत आजी आणि मी आणि धुणं धुतलंय आणि पप्पा पाणी मारतात आजी. चला.
ब्लॉगिंग करते ती, ब्लॉगिंग. हा मग मला ते म्हणते पप्पा पाणी मारते ते, मम्मी मशीन टाकायला गेले आणि आम्ही दोघं काम करत होतो, असं ती पुढे हात करून माझ्यासारखं करते, बोलते. बोल का मी बोल ना. थांबा, तिथं पुढे गेल्यावर ते दाखवतो तुम्हाला. थांबा, हे नळ चालू आहे ना, पाणी मारतो ते. हा बघा, हा एक वाफा केला, यात लसूण लावले आईनी आणि तिकडे खांदून ठेवले मी, तिथं मेथी किंवा कोथिंबीर लावायची. आता इथं पाणी सोडलंय आणि पाणी आता <clears throat> संपत आले, त्यामुळे कमी जास्त कमी जास्त करते मोटर. आता बंद करू आणि थोड्या वेळाने करेल चालू मग मी. आणि त्रास देते. तर चला आता बंद करतो मोटर. लसूण लावलंय सगळे. पोरगी एवढी कॉमेडी ना, नुसती हसवते मागाच्यापासून. आम्ही म्हणजे जेवत होतो, चिवडा वगैरे ते खात होतो. जेवत म्हणजे फक्त चिवडा वगैरे खाल्ला, तिला आणलेलं त्यातलंच राहिला होता. गाणं लावत होता, डान्स करते, कुठं काय करते, नाटक करते, म्हणजे एक <clears throat> एवढे एक्सप्रेशन करते ना, असं कर तसं कर, हे ते. जिथं जाईन तिथं करामती करते, जिथं जाईन तिथं लोकांना हसवणार ती. खरंच कॅरेक्टर भारी टिंगीचं. चला आता चाललो घरी. मी पालकाची भाजी करणार आहे. मला कधी आवडत नाही, पण गेल्या वेळेस आईने गावाकडून आणला होता, त्यावेळेस खाल्ला होता पालक, तर तो चांगला झाला होता. मग आता परत आणलाय. तर पालकाची भाजी आणि रात्रीच्या भाकरीत शिळ्या मस्तपैकी वाढायच्यात. कधी ट्राय केले का तुम्ही? ट्राय केलं नसेल तर करा नक्की आणि खाऊन बघा एकदा कसं लागते ते पालकाची भाजी ते. चुम्मा. चलो अभी जाते घर और जेवते. तर आता मी चाललोय खाली, गाडीचा टायर बदलायचा आहे, कारण उद्या एक भाड आहे आणि नंतर आपल्याला एका ठिकाणी फिरायला पण जायचं आहे, तर ट्रिपसाठी. तर टायर पण बदलायचं आहे, त्यामुळे म्हणलं आता चला आवरलं वगैरे मस्तपैकी फ्रेश झालो, दिवसभर काही कामच करतोय, त्यामुळे आता मस्तपैकी कपडे वगैरे चेंज केले, चाललो आता खाली. आणि जो आपल्याला ॲक्टर भेटणार होता तो दुपारीच येऊन गेलाय, त्यामुळं आता नेक्स्ट टाईम जेव्हा मला सुट्टी असेल त्यावेळेस मी ट्राय करणार की उद्या जमलं तर, तोपर्यंत त्या वेळेत आलो तर मी भेटेल त्याला, नाहीतर मग पुढच्या सोमवारी वगैरे. सो चलो चलते अभी टायर बदलते, टायर डालने का पीछे वाला एक स्टेपनी का, तो let's go. चुम्मा. आमच्या मॅडमची एक मीटिंग आहे पंधरा तारखेला, तर त्यासाठी वगैरे स्विमिंग पूल वगैरे ते बुक करायला म्हणजे ते बघायला आलोय मी. कुठला काय विषय, काय हॉटेल आहे मोठं. हा बघा पाठीमागं पण इकडं माझ्या स्विमिंग पूल वगैरे सगळं इथं, आणि व्ह्यू एक नंबर आहे पण इथला. आज आम्ही Dal bati ट्राय करणार आहे. लय दिवस झालं माझं चालू होतं खायचं, सोमवारी सोमवारी करल करल, दिवस करायची होती, पण आज म्हणलं करूयाच, कारण की लय दिवस झालं पहिल्यांदा ट्राय करतोय. इन्स्टावरती वगैरे ते येतात रेसिपी वगैरे, कधी खाल्लेलं नाही आपण, ट्राय पण नाही केलेलं. म्हणलं आज बनवून खाऊया, बघू कसं लागतंय ते. तर आता चूल वगैरे पेटवली, पाणी ठेवलं तापायला. पाणी ह्यासाठी ठेवलं की भांडी घासण्यासाठी वैष्णवीला, पण जर ते हरात मला हे भाजायचं असतात त्या, काय म्हणतात त्याला बाटी, त्यामुळं ते तळून पण करतात, पण तळून नाही खायचं आपल्याला, भाजून खायची. म्हणजे अशी ती गव्हाचा गोळा आहे त्या हारामध्ये भाजायचा आणि मग ते इडली सांबारसारखं बुडवून असं चुरून खायचं ते, तसा विषय. तर पहिल्यांदा ट्राय करतोय, चांगलं झालं वाईट झालं तुम्हाला सांगतो कमी, आणि तुम्हाला सांगतो चांगली झाली वाईट झाली कशी होती ती. काय नाही, साधी सिम्पल रेसिपी आहे, सेम रेसिपी नाही दाखवणार, फक्त काय असेल ते करणार, टेस्ट कशी होते कशी बनते ते दाखवणार. बाकीचं भेटूया आपण थोड्या वेळाने, करताना दाखवतो तुम्हाला. थोडंसं ते गोल गोल करून चुलीमध्ये टाकलं ना त्यावेळेस कंटिन्यू करा ब्लॉग. मी आता चार हे हे बाटी घेऊन आलोय, तव्यावरती भाजतो ते पहिल्यांदा आणि नंतर ते हारामध्ये शेकायच्यात, ते आपल्याला बुडवून ठेवायच्यात अशा. <coughs> जर मला चुकलं विकलं तर घरात पण ठेवल्यात त्या, त्या वाफून त्याला तळायच्यात परत, हे कुठलं तरी चांगलं होईल. त्यामुळे बाकीचे आपण ह्या सेफर साईड म्हणून चार इकडे केल्यात. फर्स्ट टाईम ट्राय करतो म्हणून ह्या चांगल्या झाल्या तर नेक्स्ट टाईमपासून अशाच करायच्या, नाहीतर मग त्या आतल्या चांगल्या झाल्या तर तशा. तर बघू आता कशा होत्या ते. पहिल्यांदा आता भाजतो नंतर मग चुलीत टाकायचे, त्याला दहा पंधरा मिनटं ठेवायला लागतील. चांगला हार पडलेला आहे मस्तपैकी बघा. <clears throat> तर चला ठेवू आता चुलीवरचं. आता हे झालेलं आहे, झटकून वगैरे काढले सगळं हे चांगलं. <clears throat> आता बघू आतमध्ये शिजले का नाही. गरम गरम आहे चांगलं, शिजलं असेल आतमध्ये पण, म्हणजे ते तयार झालं असेल, बेक झालं असेल, माहीत नाही आता. कारण हे बघा ह्याला बरोबर चीर पडली अशी. आता खातानी कळेल, जरा करपलेत दोन आहे ते चांगलं करपलेत ते, खातानी कळत आता कसं झालंय ते. आता आतमधले पण एकदा ट्राय करून बघू. ते उकडलेत ते तळायचेत, हे चांगलं लागते का ते चांगलं लागते मग कळेल तुम्हाला, सांगतो खाल्ल्यानंतर. सो let's go ना मेरी बेबी, चलो. बाहेर केलं तेवढं काही चांगलं झालं नाही, परत आम्ही तळतोय आतलं, हे चांगलं झालं मस्त एक क्रिस्पी. आणि हे हे चांगलं झालंय, पण बाहेरचं एवढं काही चांगलं झालं नाही, करपले ते आतमधून आणि आतमध्ये राहिले पण आपल्या साईडला. त्यामुळे हे बेस्ट झाले, टेस्ट पण चांगली झाली. नेक्स्ट टाईमपासून असं तळूनच करू, त्यामुळे चांगला हार पाडायचा आणि मग तशा प्रकारे.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका. तर विषय काय, रात्री ब्लॉग एंड करायचं विसरलो, त्यामुळे आता एंड करतोय. आता मी चाललो दुसरी ट्रिप करायला, पण त्याचा दुसरा ब्लॉग येणार आहे पुढचा. आता म्हणलं रात्री विसरलोय तर आता एंड करून घेऊ. तर आता हा ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा नवीन असलेल्यांनी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी चाललोय एका लग्नाला शिरवळच्या इथं, तर त्याचा ब्लॉग पुढचा असेल तो पण नक्की बघा. चला let's go. आणि विमान विमानांचा आवाज, विमानांचाच म्हणतोय, हेलिकॉप्टरचा आवाज येतोय का बघा, तेव्हा तिथं दिसलं आत्ता. तर ते एरियामध्ये परेड चालू आहे आता, होणार आहे म्हणजे दोन तीन दिवसांनी, तर त्याची तयारी चालू आहे. सगळा आवाज येतोय का बघा, हेलिकॉप्टरचा नुसता धुरळा चालू आहे दोन तीन दिवस झालं. सो let's go. चुम्मा. जय श्रीराम.